नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना संपता संपता आणि श्रावण महिना चालू होण्याच्या आधी घरोघरी कोकणामध्ये अशा प्रकारचे भाजणीचे वडे तयार केले जातात. तर आज मी तुम्हाला भाजणीचे वडे कसे तयार करायचे हे दाखवणार आहे. ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली आहे. अगदी कमी सामानामध्ये आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने भाजणीचे वडे कसे तयार करायचे हे आपण बघूया. त्यासाठी लागणारे सामान आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी 1 किलो तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून ते फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम धणे घेतलेले आहेत, 50 ग्रॅम इथे मी ज्वारी घेतली, 50 ग्रॅम उडीद डाळ घ्यायची. त्यानंतर 50 ग्रॅम इथे मी बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा काळी मिरी आणि 1 चमचा लवंग घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा मेथीचे दाणे घेतले आणि 1 चमचा जिरे घेतले. चला तर आता आपण ह्याला सर्व भाजून घेऊया. साधारणतः या सामानामध्ये 1.5 किलो वड्याचे पीठ आपले तयार होते. आता मी गॅसवरती एक जाड बुडाचे भांडे घेतले. त्यानंतर यामध्ये चणा डाळ घातली. आता ही आपल्याला मंद गॅसवरती फक्त हलकासा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. जास्त कडक प्रमाणात सुद्धा भाजणी आपल्याला भाजायची नाहीये. त्यानंतर ताटामध्ये एक कापड घालायचे आणि त्यावरती आपण हे भाजलेले सर्व जिन्नस घालून घ्यायचे. डायरेक्ट तुम्ही ताटामध्ये जिन्नस घातला तर जिन्नसाला पाणी सुटू शकते. अशा प्रकारे मी चणा डाळ, उडीद डाळ, धणा सर्व हलके हलके असे भाजून घेतले. आता इथे मी ज्वारी भाजून घेत आहे. भाजणी आपण कधीही याची कडक करायची नाही, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. हलकीशीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपण इथे बडीशेप भाजून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी इथे बडीशेप सुद्धा भाजून घेत आहे. ती पण आता आपण काढून घेऊया. त्यानंतर आता आपण इथे 1 चमचा हे घेतलेले जिरे, त्यानंतर मेथीचे दाणे, लवंग आणि काळी मिरी हे सर्व एकत्र करायचे आणि ह्याला सुद्धा मंद गॅसवरती थोडासा हलकासा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा, हे सुद्धा आता आपल्या इथे भाजून रेडी आहे. आता आपण सर्व जिन्नस भाजून घेतले, मात्र मी इथे तांदूळ भाजून घेतलेले नाही आहेत, कारण का मी तांदूळ न भाजताच ह्या भाजणीमध्ये घालणार आहे. कारण का तांदूळ समजा आपण भाजून घेतले तर शक्यतो आपले वडे हे कडक होतात, त्यामुळे तांदळाला न भाजता आपण भाजणीमध्ये असेच घालून ते आपल्याला दळून आणायचे आहे. बघा, इथे अशा प्रकारे आता मी तांदूळ सर्व जिन्नसामध्ये मिक्स करून घेते.
तांदूळ जिन्नसामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आणि त्यानंतर हे जिन्नस 1 तासासाठी थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे गिरणीतून किंवा घरघंटीमधून दळून आणायचे आहे. शक्यतो जमत असेल तर हे पीठ आपल्याला घरघंटीतून दळून आणायचे, कारण का घरघंटीमध्ये हे पीठ व्यवस्थित आपल्याला जाडसर असे दळून भेटते. बघा, अशा प्रकारे मी घरघंटीमधून पीठ दळून आणले आणि हे पीठ थोडेसे असे मी जाडसरच दळून आणलेले आहे. चला तर आता वड्याचे पीठ कसे भिजवायचे ते बघूया. त्यासाठी इथे मी 2 कप वड्याचे पीठ घेतले आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी हळद घालायची. मीठ आणि हळद पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ह्यामध्ये थोडे थोडे गरम पाणी घालून आपल्याला घट्टसर असे हे पीठ मळून घ्यायचे आहे. वड्याचे पीठ कधीही पातळ मळू नये, अगर पातळ मळले तर वडे फुगत नाहीत. त्यासाठी थोडे थोडे पाणी टाकून आपण इथे घट्टसर असे वड्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे इथे आता माझे घट्टसर असे पीठ मळून झालेले आहे. आता आपण या पिठाला स्मोक देऊया. स्मोक देण्यासाठी एक कोळसा मी इथे घेतला आणि तो गॅसवरती ठेवून दिला. आता ह्या कोळशाला चांगला लाल रंगाचा होईपर्यंत आपण गॅसवरती ठेवून द्यायचा. त्यानंतर हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. पिठाच्या मधोमध मी एक वाटी ठेवण्यासाठी जागा केली. त्यानंतर हा जळलेला जो लालसर असा कोळसा आहे तो या वाटीमध्ये मी घेतला आणि त्यावरती 1 चमचा तूप घालायचा आणि जेव्हा असा धूर येईल त्यावरती लगेच आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे ह्या पिठाला छान असा स्मोकचा फ्लेवर येतो आणि वडेसुद्धा चवीला छान लागतात. त्यानंतर आपण ह्या आता पिठाचे वडे करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी ह्याचा एक छोटासा असा हातावरती गोळा तयार करून घेत आहे. त्यानंतर असे केळीचे पान घेतलेले आहे, पानाला मी तेल लावून घेतले. आता ह्याच्यावरती मी अशा प्रकारे वडा थापून घेत आहे. तुमच्याकडे केळीचे पान नसेल तर तुम्ही कोणत्याही सुती कपड्यावरती किंवा एखाद्या प्लास्टिकच्या अशा पिशवीवरती अशा प्रकारे वडे थापून घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे इथे आता माझा वडा थापून झालेला आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक वडा थापून घेते. आता गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल वडा तळताना नेहमी तेल हे कडकच गरम झालेले पाहिजे आणि गॅससुद्धा थोडा हायच पाहिजे. आता बघा, इथे मी वडा तेलामध्ये घातला आणि तो कसा टम्म असा फुगला गेला आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित वड्याला तळून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपला आता हा टम्म फुगणारा असा वडा तयार आहे. तर तुम्ही पण तुमच्याकडे येणाऱ्या आता गटारी या सणाला अशा प्रकारचे साधे आणि सोपे आणि कमी जिन्नसामध्ये होणारे भाजणीचे वडे नक्की तयार करून बघा. आणि हो, जर प्लीज तुम्हाला माझ्या ह्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.